नमस्कार, मी Aarti Sawant. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे पूर्ण असा टिफिन लंच असा मी बनवलेला आहे आणि तेही माझ्या नवऱ्याच्या टिफिनमध्ये मी वांग बटाटा आणि फणसाची भाजी घालून वाटपाची बनवलेली आहे, तेही मालवणी पद्धतीने. सोबत भात आहे, गरमागरम भात आहे आणि ही कैरीची चटणी आहे. ही एवढी का दिली, कारण का भरपूर जण आहेत, त्यामुळे एवढी इनफ होईल सगळ्यांसाठी. तर असा आहे हा मेन्यू. तर संपूर्ण व्हिडिओ बघा आणि तरच तुम्हाला सगळ्या गोष्टी कळतील की ही भाजी कशी बनवली. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तुम्हाला मी वांग्याची भाजी दाखवणार आहे. मी वांगी घेतलेले आहेत पाव किलो आणि एक बटाटा घेतलेला आहे, पण नुसती वांग बटाटा घालून नाही करणार आहे, तर आज मी फणसाच्या बिया घालून करणार आहे. हे गावावरून फणस आणलेला, त्याच्या बिया त्याची दोन भाग करून साल काढून हे बघा अशा बिया झालेल्या आहेत. आता आपण वांगी कट करून घेऊया. सोबत पाणी ठेवलेलं आहे, देठ काढलेलं आहे आणि दोन भाग करून बघायचं की कीड वगैरे आहे की नाही, आणि असं दोन भाग करून मध्ये असे दोन तुकडे करायचे, म्हणजे चार तुकडे होते. हे बघा, चेक करा हा नेहमी वांग्यामध्ये कीड असते, वांग फ्लॉवरमध्ये. हे बघा, वांगी सगळी कट करून घेतलेली आहेत. हे बघा, आता मी हे पाण्यात ठेवलेलं आहे. आता आपण बटाटा कट करून घेऊया. अगोदर साल काढूया. आता आपण दोन भाग करून घेऊया. हे बघा, आणि त्याचे असे कट करून घेऊया. बघा, अशा फोडी करून घेऊया. मध्ये अगोदर मी कट केलेला, नंतर लक्षात आलं शूट करायचं आहे. हे बघा, पाण्यामध्ये घातलेले आहेत. आता हे स्वच्छ धुवून घेते. आता फोडणीसाठी मी टोमॅटो घेत आहे. आज मी वाटपाची भाजी करून दाखवणार आहे. त्यासाठी मी कांदा नाही घालणार आहे फोडणीला, कारण का वाटपमध्ये मी नुसता टोमॅटो घालून मसाला घालून करणार आहे.
एकदम अशा बारीक अशा फोडी करा. कढई गरम झालेली आहे. आता आपण तेल घालूया. तेल चांगलं गरम होऊ दे. तेल गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम स्लो केलेली आहे. आता मी कढीपत्ता घालत आहे भरपूर सारा आणि टोमॅटो घालत आहे सर्व. आणि गॅसची फ्लेम वाढवत आहे आणि 2 मिनटं हा टोमॅटो परतून घेते. टोमॅटो परतून झाल्यानंतर मी गॅसची फ्लेम स्लो करून आता मी हे ताजं वाटप घालणार आहे. वाटपाची रेसिपी माझ्या अन्नपूर्णा चॅनलवर आहे, तर नक्की चेक करून बघा. आता मी सर्व काही हे वाटण घालत आहे. पाव किलो भाजीला एक मोठा चमचा बस होतो वाटपासाठी. आता मी मिक्स करून घेते. आता गॅसची फ्लेम स्लोच केलेले आहे. आता आपण मसाले घालूया आणि मसाले घालून वाटप 2 मिनटं आपण भाजून घेऊया. आता मी मालवणी मसाला घालत आहे 1 चमचा आणि अर्धा लाल तिखट आहे, हे एव्हरेस्टचं लाल तिखट आहे, हळद आणि 1 छोटा चमचा गरम मसाला. आता आपण हे सर्व मसाले मिक्स करून घेऊया आणि चवीनुसार मीठ. आता गॅसची फ्लेम फास्ट केलेली आहे आणि हे मसाले मी 2 मिनटं जरा परतून घेते, त्यामुळे मसाल्यांमध्ये वाटपामध्ये चांगले एकजीव होतील. आता मी वांगी घालत आहे. वाटप चांगलं भाजून घेतलेलं आहे. वांगी आणि बटाटे घालत आहे. सोबत फणसाच्या बिया घालत आहेत. जर वार असेल म्हणजे बुधवार म्हणजे मच्छीचा वार असेल तर जवळा ह्याच्यामध्ये नक्की घाला, खूप छान चव लागते. आज मंगळवार असल्यामुळे मी जवळा नाही घालत आहे, अदरवाईज बुधवार असता आणि वांग्याची भाजी केली असती तर मी जवळा नक्की घातला असता. आता मी हे परतून घेते, मिक्स करून घेते. वाटपामध्ये थोडं पाणी घालत आहे, ज्या भांड्यामध्ये वाटप घेतलेलं मिक्स करते आणि गरजेनुसार तुम्ही घाला. भाजीच्या जरा वर पाहिजे पाणी. आणि गॅसची फ्लेम फास्ट करून मिक्स करूया.
आता आपण हे झाकण लावून वांग बटाटा आणि फणसाच्या बिया या आपण शिजवून घेऊया 10 मिनटं. आता आपण चेक करून घेऊया 5 मिनिटांनी. हे बघा, छानपैकी उकळी आलेली आहे. मिक्स करून घेते. आता मी थोडंसं शेंगदाण्याचा कूट घालणार आहे, त्यामुळे आमटीला किंवा भाजीला चांगली चव येईल. याची भाजीही बनवू शकतात किंवा आमटीही बनवू शकतात. 3 चमचे शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. मिक्स करून घेते. त्यामुळे वांगा बटाटा आणि फणसाच्या बियाला छानपैकी चव येईल. आता गॅसची फ्लेम फास्टच ठेवायची आहे आणि परत झाकण ठेवून 7-8 मिनटं शिजवून घेऊया. ते 8 मिनटं झालेले आहेत. आता मी झाकण काढून घेते. गॅसची फ्लेम स्लो केलेली आहे अगोदर, कारण का मध्ये मी चेक केलेलं. हे बघा, रस्सेदार अशी भाजी किंवा आमटीही तुम्ही भाताबरोबर ही खाऊ शकतो. हे बघा, तुम्हाला मी कट करून दाखवते. हे बघा, सहज तुटत आहे. भाजी आपली चांगली शिजली गेलेली आहे. वरून आपण आता कोथिंबीर घालूया. हे बघा, वरून मस्तपैकी कोथिंबीर घाला. भाताबरोबर भाकरीबरोबर पण उत्तम लागते. मस्त. गॅस बंद करते, मिक्स करून घेते. आपली तयार झाली वांग बटाटा आणि फणसाच्या बिया घालून केलेली वाटपाची ही भाजी मालवणी पद्धतीने. आता मी सर्व करून घेते. हे मला टिफिनला द्यायचं आहे, त्यामुळे हा मोठा असा टिफिन घेतलेला आहे. भात बनवलेला आहे. हे बघा, मस्त फणसाची भाजी घालून केलेली ही वाटपाची भाजी बनवलेली आहे, आपली तयार झालेली आहे मस्त. आणि सोबत भात केलेला आहे आणि ही कैरीची चटणी आहे. हा संपूर्ण टिफिन मी माझ्या नवऱ्याच्या टिफिनमध्ये मी देणार आहे. तर संपूर्ण व्हिडिओ आवडल्यास तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Shri Swami Samarth. Bless you. Thank you.